लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
गरजवंत मराठा समाजासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावत चालली आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांच्या भावना जोडल्या गेल्यामुळे आता तरी सरकारने त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन समाजाला तात्काळ न्याय द्यावा, असे आवाहन विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी केले आहे. मागील 4 दिवसांपासून सुरू असलेल्या अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आपले उपोषण सुरू केले आहे. त्या ठिकाणी दिनांक 20 सप्टेंबर रोजी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी अंतरवली सराटी येथे जाऊन मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत तब्येतीची विचारपूस केली. अंतरवली सराटी येथे भेटीदरम्यान औदुंबर महाडिक देशमुख, आबासाहेब साठे, ऋषिकेश तांबिले, YG Bhosale, Ranjit Bhosale, Janak Bhosale, Pankaj Lamkane, Anil Yadav, Kuldeep Kolge, Shahaji Mule, Dadasaheb Shinde, Digambar Khadke, Dada Patil, Raj Londhe, Sachin Patil, Mahesh Khatke, Atul Gaikwad, Sunil Bhosale, Kalidas Salunkhe, sarpanch Somnath Jambhare, Vikas Patil, Navnath Naik Navare, Gopal Patil यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.